पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यातील जनावरांसाठी वापरा आता स्पेशल पशु आहार बुलेट राजा. बुलेट राजाचा वादा, गाई म्हशी दूध देतील जादा. प्रति जनावर प्रतिदिन तीन ते चार लिटरपर्यंत दूध वाढ निर्मितीची निश्चित हमी. होलसेल दरात खरेदीसाठी आजच संपर्क करा पंच्याण्णव सत्तावीस त्रेसष्ट छप्पन्न चाळीस तसेच सत्त्याण्णव तीस बारा चौदा चौऱ्याऐंशी. ठिकाण राहुरी शनी शिंगणापूर रोड, मुक्ताई वजन काट्यासमोर, ब्राह्मणी, तालुका राहुरी. राहुरी नगर परिषद निवडणुकीत भाजपाचे सर्वच उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील व अक्षय कर्डिले यांनी व्यक्त केलाय. राहुरीच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असं म्हणालेत. राहुरी नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील व भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांच्या हस्ते फोडून करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. मंगळवार पंचवीस नोव्हेंबर रोजी सकाळी श्री बुवा सिंधबाबा मंदिर परिसरात नारळ फोडण्यासाठी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील पवार व सर्व प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते.